राज्यात पुढचे आता 5 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शुक्रवारपासून राज्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढेल अशी सुद्धा शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि कोकण किनारपट्टी भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आधीच पावसानं हाहाकार उडवलेला आहे. मराठवाड्यामध्ये अनेक गावांमध्ये जलप्रलयाची सगळी ही परिस्थिती उद्भवलेली आहे आणि त्यामध्ये पुढचे 5 दिवस पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि शुक्रवारपासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढेल. यामध्ये मराठवाडा, विदर्भासाठी अलर्ट आहे. मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे आणि त्यामुळं मान्सूनच्या वाऱ्यांचा जोर जरी वाढला असला तरी ते उत्तरेकडे असल्यामुळं महाराष्ट्रावर इतका त्याचा परिणाम होताना आपल्याला आत्ता तरी दिसत नाही येणारे 2 दिवस. परंतु 26-27 नंतर ते कोस्टल आंध्र प्रदेश आणि
म्हणजे इथे दाट ढग येतो.
येस, इथे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि ज्यावेळी ते पश्चिमेकडे मूव्ह करेल त्यावेळी विदर्भासह मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील भाग आणि दक्षिण कोकण किनारपट्टीचा प्रदेश यामध्ये सरासरी म्हणजे ह्या प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणारे म्हणजे 26 ते 29 या पिरियडमध्ये होण्याचे चान्सेस आहेत.
Zee 24.